मी आता आबिटगडच्या इथं आहे,
शिरीषपाडा.
शिरीषपाडा.
हां सर.
तिथं सगळ्या लोक जमा झाले. तिथं एवढे लोक खड्डे पडलेत ना.
सर, तो शिरीषपाड्याचा तर आपलं टेंडर जे आहे सर, ते ओबी कन्स्ट्रक्शनला आपण दिलेलं मिळालेलं आहे.
नाही, ठीक आहे, काय असं उद्यापासून जरा डागडुजी करा ना.
हां सर. येस सर, सुरू कर. मी कालच सूचना दिल्या त्याला.
नाही,
ते कॉन्क्रीटचा रस्ता तो सुरू करून देतो सर तो.
करून टाका.
हां.
हां, करून टाका.
Yes sir, yes sir, yes sir, सुरू करतो.
हां, ओके.
हो सर, आपल्याला आवडतं सर सकाळपासून. येस.
जरा उद्यापासून हे झालं पाहिजे हां.
दरम्यान आज या रस्त्यांसंदर्भात आज गणपती आणि गौरींचा सण महत्त्वाचा सण असून सुद्धा लोक या खड्ड्यांमध्ये आपला जीव चांगले ठेवून प्रवास करत आहे आणि त्याची दखल आज स्वतः आम्ही दरोडा साहेबांना विनंती केली की तुम्ही स्वतः येऊन या जागेवर बघा रस्त्यांची काय अवस्था झालेली आहे. आणि म्हणून आज दरोडा साहेबांनी स्वतः इथे येऊन त्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये असलेलं हे शिरीषपाडा गाव, या शिरीषपाडा गावामध्ये असलेली झालेली अक्षरशः चाळण त्यांनी स्वतः बघितली आणि स्वतः साहेबांना फोन करून काम त्वरित चालू करायला सूचना दिलेल्या आहे.
आपण आता या ठिकाणी शिरीषपाडा पुणे अघई रस्त्यावर आहोत आणि या ठिकाणी जे खड्डे आहेत ते आपण प्रत्यक्ष बघत आहोत. तर साहेबांनी सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा केला आणि 56,74,000 रुपयाचा निधी जो आहे तो या ठिकाणी दुरुस्तीसाठी करण्यात आलेला, त्याचं टेंडर झालं आणि ओवी कन्स्ट्रक्शनला ते हे वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे. 2 कोटी रुपयांचे टोटल रस्त्याची कॉस्ट आहे. असं असताना आता साहेबांनी कार्यकारी अभियंता भोये यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना तात्काळ आदेश दिलेले ते खड्डे भरून झाले पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत. आता यामध्ये ठेकेदाराची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी हे खड्डे तात्काळ बुजवले पाहिजेत. त्यांना आता वर्क ऑर्डर झालेले आहे, निधी मंजूर आहे, मग लोकप्रतिनिधी त्याच्या व्यतिरिक्त काय करू शकतात? आता त्याची जबाबदारी जी आहे ती ठेकेदाराची आहे, सार्वजनिक बांधकाम खात्याची आहे आणि त्यांनी त्वरित हे काम सुरू करण्यासंदर्भात साहेबांनी आदेश दिलेले आहेत. या सर्व विभागातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या कानावर तो विषय सांगितला की अजून काम सुरू झालं नाही, तर साहेबांनी त्या संदर्भात नुकताच संवाद साधून आता आदेश दिलेले आहेत आणि हे काम जे आहे ते तातडीने सुरू करण्याच्या सन्मान्य आमदार साहेबांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत.
सुरू नाही झालं आम्ही.
हा, बोल ना.
नमस्कार. आज आपण शिरीषपाडा पुणे अभिप्राय उभा आहे. आज चाकूर विधानसभाचे लोकप्रिय आमदार माननीय दरोडा साहेब यांनी स्वतः येऊन रस्त्याची पाहणी केली आणि कार्यकारी अभियंता भोळे साहेब यांना त्यांनी त्याच्या सूचना दिल्या आहेत की हे रस्ते तात्काळ भरण्यास सुरुवात करावी आणि जर हे खड्डे या आठवड्यापर्यंत जर भरले नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा देत आहे. तरी PWDच्या माध्यमातून हे खड्डे तसेच ओवी कंस्ट्रक्शनचे ठेकेदार आहेत त्यांनी खड्डे तात्काळ भरण्यात यावेत मी त्यांना विनंती करतो.
त्याबद्दल आम्ही साहेबांना एक विनंती केली होती की साहेब तुम्ही स्वतः येऊन इथे पाहणी करा आणि आमच्या विनंतीला मान देऊन साहेब स्वतः या गणेशोत्सवाची रेलचेल असताना सुद्धा साहेबांनी स्वतः इथे येऊन रस्त्याची पाहणी केली आणि साहेबांनी लगेचच जे अभियंता आहे त्या अभियंत्यांना फोन करून त्यांना त्वरित सूचना दिलेल्या आहेत की हा रस्ता लगेच झाला पाहिजे. तसेच ओवी कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराला सुद्धा त्यांनी सूचना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरीच साहेबांना मी धन्यवाद देतो की साहेब निश्चितच तुम्ही जो आता हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होणारच आहे आणि जर साहेब हा जर झाला नाही तर आम्ही इथे आंदोलन करणार आहोत, यात शंका नाही. आणि साहेब तुम्ही इथे आलात त्याच्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो.
व्हिडिओ कोणाला तरी काढा.
ए भाई, ए जा साईडने, जा जा साईडने जा.